आज आईच्या हातचा सुगंध दरवळतोय, कारण KolambiBhaat तयार होतोय. असा की एक घास घेतलात की विसरून जाल सगळं. कोळंबी भाताची अशी चव जी आठवणीत राहते.
नमस्कार, मी यशोदा. आज माझ्या स्वयंपाकघरातून सुटतोय समुद्राच्या आठवणींचा सुगंध, कारण मी बनवतीये KolambiBhaat, कोकणातल्या आठवणींनी भरलेला, मऊ, मसालेदार आणि प्रेम. आठवतंय, गावाला गेलो की आजी मोठ्या मातीच्या हंडीत तांदूळ धुवून ठेवायची. बाजूला कोळंबी मसाला शिजवताना संपूर्ण घरात दरवळायचा तीळ, लसूण आणि कोथिंबिरीचा सुगंध. आणि जेवताना अंगणात बसून गरम गरम KolambiBhaat खाणं म्हणजे माझ्या बालपणीचा सण. चला तर मग बघूया यासाठी काय काय लागतं. बासमती किंवा कोकणी तांदूळ धुवून भिजवलेला, ताजी कोळंबी सोलून धुतलेली, कांदा, लसूण आणि हिरव्या मिरच्या खमंग वाटण्यासाठी, घरगुती कोकणी मसाला झणझणीत चवसाठी, ओलं खोबरं गोडसर स्पर्श, कोथिंबीर सजावटीसाठी आणि साजूक तेल खोलवर चव देणारा. वरून कोथिंबिरीची पखरण करा आणि आठवणींनी भरलेला प्रत्येक घास मनात साठवा. KolambiBhaat म्हणजे फक्त जेवण नाही, तो समुद्रकिनाऱ्याची आठवण आहे, आजीच्या अंगणातला प्रेमाचा एक घास आहे. संपूर्ण कृती बघा फक्त foodybunny.blogspot.comवर. तुमच्या घरी KolambiBhaat कोण बनवतं? कमेंट करा, शेअर करा आणि फूडी बनीच्या कोकणाच्या प्रेमात भिजा.